गळतोय काय? होय.
काय?
गळतोय.
लय दिवस प्रवास.
15 दिवस.
15 दिवस.
15 दिवस.
तरी तुम्ही नाशिकला थांबले नाही तर आज 16 दिवस झाले असते.
आजचा येळ गेला असता पण मग आता.
नाना काय म्हणले माहिती का? उठून काय म्हणले असते?
काय? काय?
की म्हणले सगळ्यात आधी मी कंटाळलो होतो.
बघू. तुम्ही कटाळे का सगळ्यात आधी?
हो.
पण म्हणले नाही कोणाला.
कोणालाच बोललो नाही पण मी कटाळलोय म्हणून.
बाकी
फक्त माझं शिमल्यात एक दिवस दुखलं आणि काल एक दुखलं. काल म्हणजे आता त्या
ते गोळ्या घेतल्या होत्या का नगरच्या?
नगरच्या ना.
हा? जाऊ द्या, चांगलं झालं.
पण ते कसं अय झंकी पंकी वाटायला लागली का नाही? हा.
यार मला खरं फोटो नाही माझा एक बी.
मला तर तब्येत कमी झाल्यावर वाटायला लागली मला.
फोटो नाही माझा एक.
कसला?
हे काय हे टी शर्ट.
मीठ फुटलं ना थोडस त्याला.
हा.
मीठ फुटलं त्याला आता.
छान दिसतंय पण असं.
एक दिवसाआड धुतलं, एक दिवसाआड.
कोणी धुतलं?
मी.
बघ.
हा.
त्याला माणसं न्यावं लागते ना.
आणि वाळवायचं कुठं? जिथं मुक्काम करीन तिथं.
हा.
होय, चकाचक दिसते.
चांगले दिसत पण हाफ स्लीवचे चांगले दिसतात मला.
थांबा थांबा थांबा, राहून दे.
अरे नाही, मला इकडे जायचं.
फोटो काढायचा ना?
हा, पण होय.
हा.
आता आता काय नियोजन? किती दिवस आराम?
आता काय नाही, आता नियोजन थकलो.
किती दिवस आराम?
आता आराम.
एक दोन दिवस.
फक्त एक दोन दिवस नाही, मला चष्मा आणावा लागेल.
चष्मा कुठला का?
चष्मा आणावा लागेल आणि मला पिल्लाला
हा, ते नंतर नंतर. त्यांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का? पाऊस लय झाला इथे येऊन.
हम्म.
इथं पाऊस लय झालाय. त्यांना म्हणलं बोरचं पाणी सुद्धा वाढले.
दोन पाऊस झाले ना चांगले. डोंगर हिरवा झाला का नाही काय माहित पण.
झाला ना, ही हिरवं झालं म्हणजे डोंगरा हिरवं जास्त.
डोंगराला हिरवं झालंय म्हणजे क्रिकेट खेळतोय ते चांगलं झालंय.
पण 5 एक मिनिट वेळ द्या ना.